पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं कुठल्याही प्रकारचा शंका संशय न घेता जे काम केलं त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना आज जे काही त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय ते यश आता सत्यामध्ये उतरलं पाहिजे आणि ते सत्यामध्ये उतरावं याची आम्ही वाट बघतोय. त्याचबरोबर ओबीसी मध्ये कुठेही आम्ही धक्का न लावता सरसकट सगळ्या मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊ असं जे सरकार सांगतंय आणि आमची देखील मागणी तीच आहे की तुम्ही कसं द्यायचं हे तुम्ही ठरवा. ई डब्ल्यू एस मध्ये दहा टक्के वा-, वा-, वाढ करून कुठल्याही समाजाचं आरक्षण न घेता तुम्ही आरक्षण जर ते दिलं तर कुठल्याही समाजामध्ये मतभेद निर्माण होणार नाहीत, वाद होणार नाहीत. ऑलरेडी ई डब्ल्यू एस अंतर्गत केंद्र सरकारनं दहा टक्के वाढीव आरक्षण दिलेलंच आहे, त्याच्यामध्ये दहा टक्के त्यांनी वाढीव द्यावं, म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ज्यांना ज्यांना आरक्षण दिले त्याला हात लावण्याचा प्रश्न उप-, उपस्थित होणार नाही. त्यामुळं ओबीसी समाज देखील अस्वस्थ होणार नाही आणि मराठा समाजाचं सुद्धा त्या ठिकाणी मागणी पूर्ण होईल. अशा पद्धतीनं सरकारनं त्या ठिकाणी काम करावं ही भूमिका मी सभागृहात मांडली आहे, त्या भूमिकेशी मी आज ठाम आहे. त्यामुळे इतर कोण काय बोलतायत, भुजबळ काय बोलतायत किंवा राणे काय बोलतायत याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही.
अ, सर, सरसकट हा जो शब्द आहे त्या शब्दामुळे कोकणातील मराठा समाज संभ्र- संभ्रमात आहे आणि त्यांनी मध्ये विरोधाची देखील भूमिका घेतली होती. तुम्हाला काय वाटतं की ह्या आरक्षणाचा अ, ह्या ज्या जाती बदलण्याची जी भीती वाटते ह्या लोकांना, तर त्याच्यावरती तुम्ही काय सांगता?
सरसकट ह्याच्यामध्ये जात कशी बदलली जाईल?
कुणबी कुणबी प्रमाण
सरसकट जात कशी बदलली जाईल? सरसकट ह्याचा अर्थ कुणबी प्रमाणपत्र नाही. कुणबी प्रमाणपत्र हा विषय वेगळा आहे, कुणबी समाजाचं प्रमाणपत्र घेणं हा विषय वेगळा आहे आणि सरसकट हा विषय वेगळा आहे. त्यामुळं कुणबी सम-, प्रमाणपत्र घेणं न घेणं हा ज्याच्या त्याच्या मर्जीचा भाग आहे, परंतु ज्यांनी घेतलं त्यांना कशातून आरक्षण मिळवावं ते त्यांनी मिळवावं, परंतु उरलेल्याला देखील आरक्षण दिलं जावं त्याला सरसकट म्हणतात, त्याला कुणबी प्रमाणपत्राचं आरक्षण म्हणत नाही. त्यामुळं सरसकट या शब्दाची व्याख्या निराळी आहे.
हा कायदा बनू बनेल असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या चाळीस वर्षाचा अनुभव आहे राजकारणातला.
मी अपेक्षा करतो किंवा मी विश्वास बाळगतो की मुख्यमंत्री पुन्हा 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 शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून बोलतायत, त्या अर्थी हे आरक्षण मिळावं एवढ्याच माझ्या सदिच्छा राहतील. फक्त मी मागच्या वेळेला जे सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली, ती भावनेच्या आहारी घेतली की त्यांच्याकडे नक्की कुठला उपाय आहे याचं उत्तर त्यांनी द्यायचं आहे. काही लोक त्यांना पुढे करून या संदर्भामध्ये स्वतः मात्र कुठच्या कुठे मागे राहतायत का, माझा राहतायत असा आरोप नाही, राहतायत का, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होऊ नये एवढंच मी अपेक्षा मी अपेक्षा व्यक्त करेन. यापेक्षा या विषयावर मी जास्त भाष्य करणार नाही.